पाडा लोकसभा धुळे या उभा राहतोय. तर मी सर्वसाधारण गोरगरीब लोकांच्या मध्ये जाऊन आणि मला त्यांनी सर्वांनी अपक्ष म्हणून उभे राहा असं सहकार्य करतायत, त्यामुळे त्यांच्या सहकार्याला मी बांधिलकी आहे आणि त्यांना सह निवडून आल्यानंतर त्यांचे कामं करीन. शेतकऱ्यांना बी प्रचाराचे मुद्दे हे शेतकऱ्यांच्यासाठी भाव नसला मिळाला त्या बाबतीत पाणी भेटत नाही. खेडेपाडे व ग्रामीण भागात कुठलाही पाणी भेटत नाही. सर्व लोकांना रस्ता नाही, खेड्यांवर कोणी जात नाही. दहा वर्षापासून झालेले खासदारांनी कुठलेही विकास कामं केले नाही. त्या गोष्टीवर लोकांच्या सर्व भावना आता नवीन तयार होत आहेत. बागलाण पट्ट्यामध्ये कुठल्या खासदारांनी विकास केला नाही, कुठल्याही गावाला गेले नाही, कुठे खेड्यापाड्यात गेले नाही आणि कुठल्या कामं केले नाही. अशा लोकांच्या सर्वांच्या भावना आहे. मी ज्या मतदारसंघामध्ये फिरलो त्यावेळेस ते लोकांच्या भावना अशा जाणून आल्या आहे का आमच्याकडं खासदार नाही आहे असं असं वाटतंय लोकांना बागलाणमध्ये. त्यामुळे आहे ना, त्यामुळे आपण त्या लोकांना वाचणं देण्यासाठी लोकांच्या भावना जाणून घेण्या.